Desi Indian Facts, Present, Future and Past by Nitin.
पवित्र दीक्षाभूमी तसेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुख्यालय आणि संत्र्यासाठी प्रसिद्ध असणारं मतदारसंघ, त्यावर त्यावर आज आपण बोलणार आहोत. ह्या तीन महत्त्वाच्या ओळखी आणि तिथला एक टिपिकल भाषेची शैली हे ऐकल्यावरती आपण आज कुठल्या मतदारसंघावर बोलणार आहोत हे तुम्हा सगळ्यांच्या नक्कीच लक्षात आलं असेल. अगदी बरोबर ओळखलं मित्रांनो. आज आपण nagpur मतदारसंघावरती चर्चा करणार आहोत. पहिल्या चरणात एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीसला तिथं मतदान होणार आहे. nagpur Lok Sabha मतदारसंघात सहा विधानसभा विभाग आहेत, ज्यामध्ये nagpur पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर, दक्षिण पश्चिम आणि मध्य हे सहा विधानसभा विभाग येतात. दोन हजार एकोणीस प्रमाणे मतदारसंख्या वीस लाख साठ हजार सत्तेचाळीस एवढी होती आणि मतदानाच्या वेळेस अकरा लाख एक्क्याऐंशी हजार चारशे चौऱ्याहत्तर वैध मतं, म्हणजे टक्केवारी मता मतदानाची थोडी कमी होती, जी की सत्तावन्न पॉईंट चार टक्के होती. भारतीय जनता पार्टीचे नितीन गडकरी साहेब सहा लाख साठ हजार दोनशे एकवीस मतं अर्थात छप्पन टक्के एवढे मतं घेऊन विजयी झाले होते आणि त्यावेळेस त्यांच्या विरोधात काँग्रेस पार्टीतर्फे नाना पटोले होते, ज्यांना चार लाख चौवेचाळीस हजार मतं पडली होती. बहुजन समाज पार्टीचे मोहम्मद जमाले होते आणि वंचित बहुजन आघाडीचे मनोहर दाबरसे देखील होते, पण त्यांना मिळालेल्या मतदानाने त्याची टक्केवारी अतिशय नगण्य होती. चोवीसच्या nagpur Lok Sabha निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टी अर्थात महायुतीतर्फे नितीन गडकरी, काँग्रेस अर्थात महाविकास आघाडीतर्फे विकास ठाकरे आणि बहुजन समाज पार्टीतर्फे योगेश लांजेवार हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. नितीन गडकरी भारतीय जनता पक्षाचे लोकप्रिय नेते, सध्याचे रस्ते वाहतूक आणि महामार्ग खात्या खात्याचे केंद्रीय मंत्री, rashtriya swaymsevak sangh आणि अखिल भारतीय विद्यार्थी परिषद यांच्याशी जवळीक. गडकरींच्या उपायांच्या शोधामुळे त्यांनी अनेक विकास प्रकल्प राबवण्यासाठी एक पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप मॉडेलचा अवलंब केला, ज्याला आपण build operate and transfer B O T म्हणून ओळखतो. मुंबई पुणे द्रुतगती मार्ग आणि मुंबईतील पंचावन्न उड्डाण पूल विक्रमी वेळेत प्रत्यक्षात आणण्याचा या संकल्पनेचा मोलाचा वाटा आहे. आणि नितीन गडकरींनी केलेली विकास कामं ही सगळ्यांनाच ज्ञात आहेत. अजातशत्रू म्हणून त्यांची एक प्रतिमा पण आहे. विकास ठाकरे जे काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहेत, नगरसेवक पदापासूनची त्यांची राजकीय कारकिर्दीची सुरुवात आहे. दांडगा जनसंपर्क, स्थानिक समाजाशी असलेलं त्यांचं सखोल नातं या त्यांच्या फार जमेच्या बाजू आहेत. mahayuti ज्याच्यामध्ये uddhavthackeray गटाची shivsena, शरद पवार यांची रा राष्ट्रवादी काँग्रेस आणि समाजवादी पक्ष यांचा समावेश आहे. त्याचं त्यांना मोठं पाठबळ आहे. शिवाय वंचित बहुजन आघाडीने पाठिंबा दिला आहे. A I M I M इथे उमेदवार उभा करणार नाही. त्या अर्थी मतदान जे काही स्प्लिट होण्याचे चान्सेस होते ते नलिफाय झालेले आहेत. योगेश लांजेवार एक तरुण नेतृत्व आहे जे बहुजन समाज पार्टीतर्फे उभे आहेत आणि बहुजन समाज पार्टीचा nagpur आणि Vidarbh त असलेला मतदार वर्ग हा त्यांच्यासाठी एक मोठी जमेची बाजू आहे. आजची चर्चा जी आपली होणार आहे ती मुख्यत्वे दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या सलग दोन दोन निवडणुका जिंकणारे नितीन गडकरी यावेळेस परत एकदा जिंकून हॅट्रिक साधतील का आणि कुणाला होणार आहेत नागपूरची संत्र आंबट? तर मित्रांनो, नेहमीप्रमाणे आज आपल्याबरोबर चर्चेसाठी परळीहून तानाजी देशमुख,
नमस्कार.
पुण्याहून शिरीष राखे
नमस्कार.
आणि संभाजीनगरहून अविनाश माऊली आपल्याबरोबर आहेत.
नमस्कार.
तानाजी माऊली, आमचा होरा दरवेळेसप्रमाणे तुमच्याकडेच. राजकीय परिस्थिती काय म्हणते त्याआधी फक्त एक मिनिट सांगतो. मागे नितीन गडकरी साहेबांना त्यांचे भारतीय जनता पार्टीमध्ये ते थोडे अस्वस्थ आहेत अशाही बातम्यांना उधाण आलं होतं आणि त्यावेळेस उद्धव ठाकरे साहेबांनी नितीन गडकरी साहेबांना आपल्या बरोबर येण्याची त्यांना एक गळ घातली होती आणि ते जर बरोबर आले तर त्याचा फार मोठा फायदा होईल असंही उद्धव ठाकरे साहेबांनी बोलून दाखवलं होतं. पण शेवटी त्या सगळ्या वादांवर पडदा पडला आणि भारतीय जनता पार्टीने परत एकदा त्यांच्यावर विश्वास दाखवला आणि ते आता निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत. तानाजी माऊली, काय म्हणते राजकीय परिस्थिती, एकंदर काय वातावरण वाटतंय नागपूरचं?
विकास पुरुष आणि कामाचा धडाका लावणारा एक भारतातला एक मोठं व्यक्तिमत्व असं सन्मान नितीन गडकरीचं वर्णन करता येईल.
बरोबर.
आणि अ, त्यांचे राजकीय आणि इतर पक्षासोबतही खूप चांगले संबंध असणारं एक अ, म्हणजे गोंडस चेहरा असं त्यांचं आजात शत्रू आणि स्पष्टवादी माणूस.
आझाद शत्रू.
काही त्यांना म्हणजे राजकीय जे आताची जी maharashtraतली जी अ, हे झालेली आहे म्हणजे maharashtraची राजकीय अधोगती झालेली आहे, या बाबतीतही ते त्यांनी बरेच वेळा आपली वेळोवेळी टीका टिप्पणी केलेली आहे.
बरोबर.
पण त्यांनी नागपूरचा केलेला वायडर विकास आणि अ, तेथील सर्व स्तरातील लोकांचं असणारं जनसमर्थन हे त्यांच्या खूप मोठी जमेची बाजू आहे. आणि त्यामुळे ही पण विकास ठाकरे सुद्धा त्यांच्या अ, त्याच पद्धतीचे अ, व्यक्तिमत्व आहे नागपूरमधले. ते स्वतः एका नागपूरमधल्या आता कोणत्या विभागाचे आमदार आहेत ते निश्चित मला सांगता येणार नाही. पण अ, ते सुद्धा एक चांगलं तगडं व्यक्तिमत्व आहे. आणि तुम्ही म्हणल्याप्रमाणे आता
बहुतेक तानाजी माऊली ते काँग्रेसचे अध्यक्ष, काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष पण होते बहुतेक ना?
हो आणि पण नाही, नाही.
नाही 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 माणिकराव ठाकरे, ते माणिकराव ठाकरे.
नाही, ते माणिकराव माणिकराव ठाकरे आहेत. हे विकास ठाकरे नागपूरमधले अ, जे दोन तीन आमदार आहेत समजा जसे अ,
अच्छा अच्छा अच्छा. कारण की मला असं वाटतंय मला असं वाटतंय की बहुतेक ते आधी काहीतरी प्रादेशिक काँग्रेसचे काही अध्यक्ष होते असं बहुतेक.
नाही, नाही, नाही. ते यवतमाळचे आहेत माणिकराव ठाकरे.
बर बर
ठाकरे.
ते ते वेगळे आणि हे वेगळे विकास ठाकरे.
बर
तर दोघांचंही व्यक्तिमत्व नागपूरमध्ये एक सोशिक व्यक्तिमत्व म्हणून आहेत. पण अ, शिरीष माऊलीच्या भाषेत बोलायचं तर थोडी एक पाच दहा टक्क्याचं एज नितीन भाऊंना आहे. त्यामुळं त्यांचं मताधिक्य पहिल्या इतकं नाही राहणार.
बर.
पण एक अ, तीस पस्तीस हजारच्या आसपास नितीन भाऊ निवडणूक जिंकतील असं एक माझं मत आहे.
हा, कारण की मागच्या वेळेस जास्ती मताधिक्य होते त्यांचं.
हां, हां. आता आणि यावेळेस म्हणजे त्या वंचित आणि अ, तुमच्या एम आय एमचे उमेदवार नसल्यामुळं आणि विकास ठाकरे सुद्धा नितीन गडकरी सारखेच एक अ, सोशिक व्यक्तिमत्व आहेत नागपूरमधले.
हा करेक्ट. अहो, नगरसेवक पदापासून चालू केलेली आहे ना कारकीर्द त्यांनी.
हो, हो, हो. आणि त्यांना त्यांनी निवडणूक लढवू लढवू नये असं भारतीय जनता पार्टीतल्या बरेच लोकांचं म्हणणं होतं.
लोकांना वाटत होतं. अच्छा,
पण काँग्रेसमधल्या सर्वच दिग्गजांनी म्हणजे विलास मुत्तेमवार असो, नितीन राऊत असो आणि इतर सर्वांनीच त्यांना अ, म्हणजे शेवटच्या क्षणापर्यंत गळ घातली.
बरोबर
त्यांच्या म्हणजे मनात नितीन गडकरींच्या विरुद्ध निवडणूक लढवायचं नव्हतं, पण सर्वांच्या आग्रहाखातर ते सुद्धा निवडणूक लढवत आहे.
बरोबर बरोबर बरोबर. मी थोडं अविनाश माऊलींकडे येतो. अविनाश माऊली, काय वाटतंय होरा?
आता नितीन गडकरी साहेब हे भारतातले एकमेव असे राजकीय व्यक्तिमत्व आहे ज्यांचं विरोधी पक्षातले लोक सुद्धा समर्थन करतात, त्यांच्याबद्दल अ, चांगले शब्दाने बोलतात.
बरोबर
तर हे जर राजकीय नेते जर एवढं चांगलं त्यांच्याबद्दल बोलत असतील वेगवेगळ्या अ, राजकीय पक्षाचे, तर मतदारांबद्दल तर काही अ, म्हणजे दुमत नाहीच.
बरोबर
साडेतीन लाखाच्या मताधिक्याने मागच्या वेळेस आले होते निवडून, यावेळेस पाच लाखाच्या मताधिक्याने आले तर आश्चर्य वाटलं नाही पाहिजे.
वाटायला. अच्छा अच्छा. म्हणजे तुम्ही मोदी फॅक्टर वगैरे या सगळ्या गोष्टींना आणि स्वतः गडकरी साहेबांची जी लोकप्रियता आहे आणि त्यांचं जे तिथलं स्टेटस आणि वजूद आहे उनका, ह्यावरती तुम्ही पाच लाखापर्यंत बोलताय.
हे पाच लाखाच्या मताधिक्याने निवडून येतील अशी परिस्थिती आहे.
बरं. शिरीष माऊली,
हा, मला हे म्हणायचं की नितीन गडकरी हे व्यक्तिमत्व सर्वसमावेशक
बरोबर.
घेऊन चालणार, सगळ्या जाती धर्मात अक्रॉस the class, म्हणजे त्यांना जातीच्या राजकारणाची गरज नाहीये. त्यांनी त्यांच्या कामातून स्वतः प्रूव्ह केलंय.
बरं.
कुठल्याही जातीचा माणूस असू द्या, तो नितीन गडकरी म्हणल्यावर त्यांना अं, म्हणजे त्यांना मत देऊन टाकणार असा विषय त्यांनी केला कंप्लीट मतदारसंघात.
झुकतं माप असणार.
तर त्यामुळे विषय आहे, मागच्या वेळेस म्हणजे मागच्या दोन टर्म पासन ते खासदार आहेत नागपूरचे.
बरं, बरं.
पहिल्या वेळेस त्यांनी विलास मुत्तेमवारला हरवलं होतं, चांगली मार्जिन होती.
बरं.
ती मार्जिन कमी झाली, नाना पटोले त्यांच्या विरुद्ध होते मागच्या पंचवार्षिकला, ती मार्जिन त्यांची स्वाभाविक पन्नास साठ हजारांनी कमी झाली.
काय? कमी. बरं.
आता ह्या वेळेस नितीन गडकरींना ज्यावेळेस उमेदवारी डिक्लेअर झाली त्यावेळेस कोणीच इच्छुक नव्हतं काँग्रेसकडनं. जे तानाजी माऊलींनी सांगितलं त्याच्या त्याच्याशी मी शंभर टक्के सहमत आहे. कोणी नितीन गडकरींच्या विरोधात निवडणूक लढवायला तयार नाही, कारण त्यांचं काम म्हणजे भारतीय जनता पक्षाचं जे गव्हर्नमेंट आहे आणि त्याच्यातले दोन तीन पहिले तीन जर म्हणलं तर त्यांच्यात त्यांचा नंबर आहे, असा त्यांचा परफॉर्मिंग मंत्री, असा त्यांचा हा असं त्यांचं रेप्युटेशन आहे.
बरं. इंडेक्स आहे.
तर त्यामुळे नितीन गडकरी मागच्या वेळेस त्यांची लीड कमी झाली होती, त्यावेळेस विकास ठाकरे जरी त्यांच्या विरोधात उभे राहिले तरी ते आधी अनु उत्साही नव्हते, अनुच्छुक अनिच्छुक होते ओके निवडणूक त्यांच्या विरोधात लढवण्यात.
बरं. बरोबर.
तर आता ही माझ्या मते ही फॉर्मॅलिटी आहे.
बरं.
मी ग्राउंड कनेक्ट पण बघितला, आता वंचितचा विषय तिथे नाहीये, पण बीएसपी समाज पार्टी हा एक सातत्याने nagpur बेल्ट मध्ये त्यांचं बरंचसं चांगलं काम आहे, पण त्यांचं सातत्याने मताधिक्य मागच्या दहा वर्षापासून कमी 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 होत झालंय.
बरोबर. बरोबर.
आता मायावतीची सभा झाली, पण मला हे म्हणायचं की नितीन गडकरीला बहु बाकी दुसऱ्या पार्टी आणि वोट डिव्हिजनची गरजच नाहीये. ही सर्वसमावेशक व्यक्तिमत्व आहे.
बरोबर.
फक्त आता विषय असा आहे, निवडून तर ते येणारच आहे, फक्त लीड किती मिळणार हाच विषय.
बरोबर, बरोबर. म्हणजे अ, जेवढे कुठले अ, राजकीय पक्ष आहेत आणि जेवढे कुठले लोक आहेत त्या सगळ्यांचं मानणं हे आहे की नितीन गडकरी हे निवडून येणार, फक्त काय फरक पडेल तो लीडमध्ये फरक पडेल.
Correct, correct.
हो.
बरोबर. अ, जातीनिहाय राजकारण तिथलं काही त्याच्यावरती काही प्रकाश टाकता येईल तानाजी माऊली?
नाही, nagpur म्हणजे थोडंफार मेट्रो सिटी असल्यासारखी आहे आणि एम पी बॉर्डर, तिकडं छत्तीसगड बॉर्डर असल्यामुळं काही साऊथ इंडियन सुद्धा लोकांचा आणि मराठी भाषिक, हिंदी भाषिक असा सर्वांचा मेळ असणारं ते शहर आहे.
बरोबर. बरोबर.
असं म्हणजे अ, जातीनिहाय काही त्याचं प्रेडिक्शन नाही करता येणार.
बरोबर. बरोबर.
पण सर्वच स्तरातील लोकांचं राहण्याचं ठिकाण आहे.
बरोबर.
पण हिंदी भाषिक लोकांचे हं.
मेट्रोपॉलिटन सिटी आहे ती आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हा जो लोकसभा आहे मतदारसंघ, त्यामधले जेवढे विभाग आहेत ते सगळेच्या सगळे nagpur सिटीशी संबंधित आहेत.
सिटीशी संबंधित आहेत सगळे.
बरोबर, बरोबर. शिरीष माऊली, तुमच्याकडे काही?
नाही नाही नितीन म्हणजे जो मतदारसंघाचा तो तुमचा प्रश्न काय मला थोडा प्लीज रिपीट कराल का?
मी म्हणत होतो की जसे सगळेच सगळ्याच मतदारसंघात आपण एक जातीनिहाय चर्चा करतो, तशी इथे काही जातीनिहाय काही इन्फॉर्मेशन
हा. नाही, जातीनिहाय इन्फॉर्मेशनचा विषय असा आहे की आता कसं आहे, त्या दोन्ही गोष्टी आहेत. Nagpur is famous for Chaityabhoomi आणि RSS चं मुख्य ठिकाण, तर त्यामुळे दोन्हीही गोष्टी आहेत.
मुख्य आहे. बरोबर.
तिथं दलित बांधव पण मोठ्या प्रमाणात आहेत, बाकी सगळे ओबीसी बांधव पण आहेत आणि बाकी इन जनरल लोकही आहेत, जनरल क्लास किंवा.
बरोबर. बरोबर.
पण मला हेच म्हणायचंय की जो मी ग्राउंड कनेक्ट बघितला नितीन गडकरींना अक्रॉस the class, कारण कसं असतं at the end of the day जो परफॉर्मर असतो ना, तर त्याला कुठलीही कास्ट आडवी येत नाही आणि कुठला धर्म आडवा येत नाही.
बरोबर. बरोबर. Exactly.
नितीन गडकरींनी हेच काम केलंय की त्यांच्या आड कोणीच येत नाही आता विकास.
Exactly. There you are. Exactly. Exactly. ह्याच ह्याच तुमच्या वाक्याची री ओढून अविनाश माऊली, जर तुमची कॅपेबिलिटी असेल, तुम्ही स्वतः सगळ्यांशी मिळून मिसळून वागत असाल आणि once you have proven yourself आणि लोकांचा तुमच्यावर विश्वास बसला की जात, धर्म, जातपात ह्या सगळ्या गोष्टी गौण होतात.
हं. बरोबर.
तुम्हाला काय वाटतं? कारण की त्या कंडिशनमध्ये nagpur सारख्या मतदारसंघामध्ये जिथे गडकरी साहेब उभे राहणार आहेत आणि त्यांचं व्यक्तिमत्व, त्यांची लोकप्रियता आणि त्यांचं काम हे सगळं पाहता मला नाही वाटत की जाती च्या बाबतीत आणि धर्माच्या हिशोबात काय डिस्ट्रीब्युशन होईल याच्यावरती आपण काही बोललं सुद्धा पाहिजे. काय म्हणता?
त्या त्याच्यामध्ये काही अर्थ राहत नाही. ज्यांनी विकास पाहिला आहे, समजून घेतला आहे आणि पूर्ण देश ज्यांची वाहवा करतोय, अशा व्यक्तिमत्वाचं त्याच्याच मतदारसंघामध्ये लोकांना भारावून टाकणारं असं कार्य आहेच.
बरोबर.
त्यामुळे जातीनिहाय असं त्यांचं वोटिंग डिव्हाईड नाही होणार.
करेक्ट.
आणि मेजॉरिटी स जात अ, पातीच्या पलीकडे जाऊन लोक त्यांना वोटिंग करणार. हेच चित्र तुम्हाला पाहायला मिळेल.
अगदी बरोबर. तर माऊली, आत्ता ज्यावेळेस आपण प्रस्तावना करत होतो त्यावेळेस मी सांगितलं की ए I am am तिथून उमेदवार देणार नाहीये. वंचित बहुजन आघाडीने स्वतः पाठिंबा दिलेला आहे.
भक्कम अशी mahavikasaghadi त्यांच्याबरोबर आहे, विकास ठाकरेंबरोबर, आणि बहुजन समाज पार्टीचे पण तिथे उभे आहेत योगेश. तर ह्या गोष्टींचा, ह्या बाबींचा विचार बघता मला तरी वाटतंय की येस, जरी गडकरी साहेब निवडून येणार तरी त्यांची लीड मात्र कमी होईल, कारण की जे डिस्ट्रीब्युशन ऑपोजिशनच्या वोटर्सचं जे डिस्ट्रीब्युशन आहे ते बहुतेक इथे टाळलं जाईल आणि त्यानुसार थोडीशी त्यांची मतांची आघाडी कमी होईल असं मला वाटतंय. तानाजी माऊली, काय वाटतं?
बरोबर आहे. मी तुम्हाला तेच सांगितलं की मी या आधी सुद्धा वाटल्यास आपल्या ग्रुपवर तुम्हाला मी एक दोन तीन महिन्याखाली प्रेडिक्शन केलं की विकास ठाकरे जर उमेदवार झाले तर ते म्हणजे नितीन गडकरीचे लहाने भाऊच आहेत नागपूरमधले. जसं नितीन भाऊचं आहे की विकास पुरुष आणि एक डिग्निटी मधला माणूस, त्याच पद्धतीने विकास ठाकरे सुद्धा लोक नागपूरमधलं त्याच पद्धतीनं पाहतात.
बरं बरोबर बरोबर
म्हणजे एक मोठा भाऊ आणि लहान भाऊ लढाईच चालू आहे असं म्हणायला हरकत नाही, आपण जर राजकीय पक्षांना जर थोडं बाजूला ठेवलं तर.
बरोबर
आता ह्यामध्ये मग तुम्ही म्हणतात त्याप्रमाणे की मताधिक्य एवढं काही अविनाश माऊली म्हणल्याप्रमाणे पाच लाख वगैरे काही होणार नाही.
राईट
एक मिनिमम पन्नास हजार ते चाळीस हजार मतांनी नितीन भाऊ निवडून येतील असं माझा एक एक फायनल अंदाज आहे.
बरोबर अंदाज आहे. शिरीष माऊली.
हा, माझा अंदाज हाच आहे की मागच्या वेळेस म्हणजे कसं झालं की दोन हजार चौदा ला विलास मुत्तेमवारच्या विरुद्ध ते चांगल्या मताधिक्याने आले. दोन हजार एकोणीस मताधिक्य घटलं, पण दोन हजार एकोणीस नंतर नितीन गडकरी हे महापुरुष आणि डेव्हलपमेंट मॅन ही त्यांची इमेज झाली आणि आता त्यांची इमेज सगळ्या जाती धर्मात पक्षात एवढी चांगली झाली की ते चांगल्या पद्धतीने त्यांना अक्रॉस कास्ट अँड रिलिजन त्यांना वोट्स मिळतील.
बरोबर
पण तरीही मी तानाजी माऊलीशी कारण काय आहे की आधी बीएसपी हे काही वोट वोट मिळायचे त्यांना, पण आता बीएसपीचा वोट पर्सेंटेज कमी होत गेलाय, तर तोच वोट पर्सेंटेज विकास ठाकरेकडे शिफ्ट होईल.
बर
पण तसं असतानाही माझ्या मतानुसार नितीन गडकरी एक ते दीड लाखाच्या मार्जिन येतील.
अच्छा, म्हणजे मार्जिन कमी होईल थोडक्यात असं वाटतंय ना?
मार्जिन मार्जिन कमी होईल.
मार्जिन कमी होईल, बरोबर ना? अच्छा, पण आपल्या अविनाश माऊलींचं मात्र तसं म्हणणं नाहीये. अविनाश माऊली, अजूनही तुम्ही त्याचवर कायम आहात का की मार्जिन कमी होणार नाही? काय कारण?
Four lakh plus margin.
काय काय कारण काय मार्जिन कमी नाही होणार असं वाटण्याचं?
कारण दोन हजार एकोणावीस पेक्षाही लोकप्रियता, परफॉर्मन्स, नॅशनल इमेज, देशाच्या ज्या काही डेव्हलपमेंट्स दिसतात त्या सगळ्यात पहिले म्हणजे रोड्स अँड इन्फ्रास्ट्रक्चर हेच दिसतात कॉमन पब्लिकला.
बरोबर.
कोणत्याही मतदारसंघातल्या माणसाचं जर नागपूरकडे बोलणं झालं तर तो नितीन गडकरी साहेबांबद्दल इतकं पॉझिटिव्ह बोलणं बोलणार की ते ऐकल्यानंतर प्रत्येकजण माझं वोट हे डेव्हलपमेंटसाठी जावं हीच इच्छा व्यक्त होईल आणि त्यामुळेच एवढं मार्जिन एक्सपेक्टेड आहे.
ओके. जस्ट एक just for a sake of discussion पाच मिनिटं आपण असं कन कन्सिडर करू की somebody else is contesting other than Mister Nitin Gadkari. जर ती सिच्युएशन असली असती, हायपोथेटिकल सिच्युएशन, तर तानाजी माऊली काय झालं असतं?
हम्म.
मग मात्र खूप अवघड झालं असतं. आणि आता सुद्धा म्हणजे तुम्ही जे मताधिक्य अ, जे कमी होण्याचं जे कारण आहे, परवा आदरणीय प्रधानमंत्री दोन वेळा Vidarbha च्या दौऱ्यावर होते. एकदा चंद्रपूरमध्ये सभा झाली वाटतं, एक रामटेकच्या काही कुठल्या लोकसभा मतदारसंघात कहानला झाली. तर दोन्ही ठिकाणी विशेष करून आम्ही संविधान बदलणार नाहीत, संविधान बदलणार नाहीत अशी दरपोक्ती दरवेळेस दोन्ही सभेमध्ये आदरणीय प्रधानमंत्र्यांनी दिली. याचा मतितार्थ जर तुम्ही काढला असेल तर जे अ, म- आंबेडकरवादी किंवा म्हणजे अ, चैत्यभूमीला मानणारा जो पूर्ण मतदार आहे त्या भागातला, तर त्यांच्यावर असा गैरसमज झालेला आहे की भारतीय जनता पार्टी कुठंतरी संविधानामध्ये म, बदल करणं किंवा संविधान बदलणं आता हा, त्यामुळं जे अ, संविधान बदलण्याविषयी जी रुमर आहे किंवा आता भारतीय जनता पार्टी त्या पद्धतीनं वागत आहे, तर ह्या गोष्टीमुळं मग थोडा जे नितीन गडकरींना मागच्या जे चौदा एकोणीस मध्ये जे अ, म्हणजे मागासवर्गीय लोकांनी जे भरपूर म्हणजे मतदान केलेलं होतं, तर ते यावेळेस फारच नगण्य होईल आणि म्हणूनच ती लढाई म्हणजे कमी मार्जिन पर्यंत येईल असं एक माझा अंदाज आहे.
बरोबर. हम्म. अच्छा, ओके. आणि ते असे म, राजकीय नेते आहेत ते म्हणा किंवा अ, काँग्रेसचे पण जे उभे राहिले आहेत ते म्हणा, की कुठल्याही गाव घोषणा किंवा कुठल्याही आश्वासन या गोष्टींचा त्यांच्यावरती, त्यांच्या कारकिर्दीवर आणि त्यांच्या प्रगतीवर आणि त्यांच्या सक्सेसवर काही परिणाम होत नाही.
म्हणजे नामी काफी म्हणतात ना, तसेच जे दो हे दोघे जे उभे आहेत ते नामी काफीवालेच लोक आहेत. पण
बरोबर, बरोबर.
मोदी साहेबांचा जो आहे इम्पॅक्ट, नंतर ह्यांचं स्वतःचं कार्य, ह्या सगळ्या गोष्टींनी यस नक्कीच म्हणजे आजचं पॅनल जे आपलं डिस्कशन करत आहे त्यात प्रत्येकाचं हा होरा आहे की गडकरी साहेबांना सध्या तरी इझी टास्क आहे असं दिसतंय. त्या व्यतिरिक्त नागपूरमध्ये डेव्हलपमेंट्स पण ज्या झालेल्या आहेत त्यांच्या त्यांचाही म्हणजे एक पॉझिटिव्ह इम्पॅक्ट त्याच्यावरती आहेच आहे. जेव जेवढे कुठले आश्वासने दिली होती ती भली पूर्ण झाली नसतील, पण तरी बाकीच्या ज्या गोष्टी आहेत ज्या पूर्ण भारतभर गडकरी साहेबांनी ज्या केलेल्या आहेत, ज्याची वाहवा झालेली आहे, त्यामध्ये संपूर्ण भारताचा जो मतदार आहे तो त्यांच्याकडे आशेने पाहतो. त्यामुळे त्यांचं रिपीट होणं जे आहे ते सध्या तरी त्याच्या मागे कुठलाही धोका असं जाणवत नाही. पण तरीही वोट जे आहेत ते थोडेफार कमी होण्याचे जे चान्सेस आहेत त्याच्यामध्ये विकास साहेबांच्या आलेल्या गोष्टी आणि त्यानंतर सगळे एकत्र येणार आणि या ए I am I am उभा नाही करणार, वंचित त्यांना पाठिंबा देणार, या सगळं ओघाने आलंच. बेरोजगारी आणि महागाई ज्याचा सगळ्या पूर्ण जगभर आहेच इम्पॅक्ट आणि भारतातही जाणवतो, त्याचा काही परिणाम शिरीष माऊली?
नाही, बेरोजगार आणि महागाई मी जसं कालही सांगितलं की त्याचा फारसा परिणाम दिसत नाही. कारण काय आहे, हा हा कन्सेप्ट ऑन गोईंग आहे.
करेक्ट.
गव्हर्नमेंट असते म्हणजे आज तुम्ही आज नका म्हणू, मागच्या पंधरा वर्षापूर्वी पण विचार करा आणि पुढच्या दहा वर्षासाठी पण आपण अज्युम करू, हा विषय असणार आहे. आणि मी तुम्हाला आधी सांगितलं की आपली लोकसंख्या झपाट्याने आणि तरुण लोकसंख्या जास्त आहे. गव्हर्नमेंट कुठलंही असू द्या, आता भारतीय जनता पार्टीचं किंवा काँग्रेसचं असू द्या, एवढ्या नोकऱ्या शकत नाही, तर आपल्याला अल्टरनेट रिसोर्सेस वगैरे हे ते डेव्हलप करावंच लागेल.
बरोबर.
तर हे सगळ्यांना आता आजपर्यंत सगळ्यांना कळालेलं आहे ती गोष्ट की काही जरी झालं तरी कोणी कुठलंही गव्हर्नमेंट आपल्याला काही देऊ शकत नाहीये आणि आपण सेल्फ सफिशियंट व्हावं ही मानसिकता पण आजकाल तरुणांच्या मनात झालेली आहे.
बरं.
तर त्यामुळे त्या गोष्टीचा माझ्या मते काही इम्पॅक्ट पडणार नाही.
बरं.
आणि दुसरी, त्याच्या आधीचा प्रश्न तुमचा हा होता, माझं उत्तर द्यायचं राहिलं त्याच्यात, की तुम्ही नितीन गडकरीच्या ऐवजी जर दुसरा एखादा उमेदवार असता त्यांच्या जागेवर भारतीय जनता पार्टीकडनं, तर माझ्या मते विकास ठाकरेला यश मिळालं असतं त्या ठिकाणी.
बरं.
बरोबर.
Correct.
कारण का नितीन गडकरींनी काम आणि त्यांचा व्याप, त्यांचा होरा काय म्हणजे त्यांचं काय म्हणता येईल ओव्हरऑल व्यक्तिमत्व एवढं हे झालेलं आहे की ते across the class, across the caste, across the religion ते डेव्हलपमेंट मॅन म्हणून फेमस झाले. पण त्यांच्या ऐवजी जर दुसरा कोणीही कॅन्डिडेट असला असता तर मी म्हणालो असतो विकास ठाकरेला यश मिळालं असतं.
Correct, correct. Correct, correct, correct. Avinash Mauli, तुम्हाला काय वाटतंय?
अगदी खरं आहे की गडकरी साहेबांच्या जागी दुसरं कोणी व्यक्ती अ, उभा असतं तर अ, हे एकदम इक्वल झालं असतं किंवा अ, विकास ठाकरे साहेब निवडून आले असते.
चुरशीची लढाई झाली असती. बरोबर बरोबर बरोबर. म्हणजे आज जी आपली चर्चा झाली त्याच्यावरून एक आपण निष्कर्ष काढू शकतो, डेफिनेटली बोलू शकतो की जी नागपूरची जी जागा आहे तिला सध्या तरी गडकरी साहेबांना एज आहे आणि त्यांच्यासाठी at this moment it's a soft selling. थोड्याफार मतं जे आहेत किंवा थोडीफार लीड जी आहे ती कमी जास्त होऊ शकते, पण ती एवढी कमी होणार नाही की ज्याचा त्यांच्यावरती काही परिणाम होऊ शकेल. तर मित्रांनो, आज आपण नागपूरवरती चर्चा केली आहे. काल आपला जो परभणीचा व्हिडिओ आपण टाकला होता त्याच्यावरती सगळ्यांनी अगदी अगदी मनापासून आणि भरभरून प्रतिसाद दिला आणि त्याच्यावरती आपल्याला लोकांच्या, आपल्या सगळ्या प्रेक्षकांच्या आणि मित्रांच्या कमेंट्स आलेल्या आहेत. तर मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या प्रतिसादाबद्दल अनेक अनेक धन्यवाद. असेच तुम्ही आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्यावरती नक्की प्रतिक्रिया द्या. आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करून परत विसरू बेल बटन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे आपले जे पुढचे जे काही व्हिडिओज येतील त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळत जाईल. तर परत एकदा धन्यवाद मित्रांनो.
ओके.
शिरीष माऊली धन्यवाद, तानाजी माऊली धन्यवाद, अविनाश माऊली धन्यवाद आणि शुभरात्री.
धन्यवाद.
राम राम, शुभरात्री.
Thanks for watching the video. Please press like and comment on this video. Subscribe to our channel Desi Indian Facts. Don't forget to press bell icon to get our upcoming video notifications. Desi Indian Facts. Present, Future and Past by Nitin.